नमस्कार, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हिवाळा स्पेशल रेसिपी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजारातून आपण आवळे आणले की काही दिवसातच ते खराब होतात. आवळ्याचा स्वाद तुम्हाला जर वर्षभर घ्यायचा असेल तर अशा प्रकारे तुम्ही मिठाच्या पाण्यातले किंवा खारातले आवळे वर्षभर ठेवू शकता. रोज एक जरी आवळा तुम्ही जरी खाल्ला तरी व्हिटॅमिन सी आपल्या शरीराला मिळते, रोगप्रतिकार शक्ती वाढते, त्याचबरोबर केसांसंबंधित समस्या असतील ते दूर होण्यास मदत होते. तोंडाला चव नसेल तर रोज हा एक तरी आवळा तुम्ही खाऊ शकता. हिवाळ्यामध्ये जेव्हा आवळ्याचे सीझन असेल तेव्हा अशा प्रकारे मिठातल्या पाण्यातले आवळे बनवू शकता. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी गरम पाणी करायला ठेवलेलं, चांगलं व्यवस्थित पाणी उकळवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी पाव चमचाभर साधारण हळद टाकून घ्यायची आहे. पाणी व्यवस्थित उकळल्यावरती पाणी व्यवस्थित उकळलेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्यामध्ये तीन चमचा भरून छोटे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पूर्णपणे पाणी थंड व्हायला द्यायचं आहे. हे बघा, हळद आणि पाणी टाकून उकळलेलं पाणी हे पूर्णपणे मी थंड करून घेतलेलं आहे. आता हे चमच्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे हलवून, म्हणजे हळद खाली बसली असेल ती व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स होईल. एक किलो आवळे मी स्वच्छ साफ करून धुवून कॉटन कपड्याने पुसून घेतलेले आहेत. हे बघा, मस्त असे मोठे आवळे आहेत. मिठातल्या पाण्यातले आवळे घालण्यासाठी किंवा खारातले आवळे बनवण्यासाठी एक मी बरणी घेतली आहे. बरणी स्वच्छ पुसून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता हे आपण जे पाणी बनवून घेतलेलं आहे हळद आणि मीठ टाकून थंड करून गरम पाणी, ते आता ह्या बरणीमध्ये ओतून घ्यायचं आहे. आता हे आपण आवळे घेतलेले आहेत ते मिठाच्या पाण्यामध्ये सर्व टाकून घ्यायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने. हे बघा, सर्व आवळे मी मिठाच्या पाण्यामध्ये टाकलेले आहेत. आवळे टाकल्यावरती जे मिठाचं पाणी आहे ते वरती आलं पाहिजे आणि आवळे व्यवस्थित पाण्यामध्ये डुबले पाहिजे सर्व. पाण्याच्या वर आवळे येताना, नाहीतर ते खराब होऊ शकतात. व्यवस्थित पाणी त्याच्या वरती आलं पाहिजे आणि आवळे सर्व मिठाच्या पाण्यात डुबले पाहिजेत. आणि हे साधारण मिठाच्या पाण्यामध्ये मुरण्यासाठी पंधरा ते वीस दिवस लागतात. आणि हे आता घट्ट झाकण लावून ठेवून द्यायचे आहेत.
हे बघा, मिठाच्या पाण्यात आवळे टाकल्यावरती वीस दिवस झालेले आहेत. आता आपण काढून घेऊयात. दाखवते तुम्हाला काढून आवळे. हे बघा, हात घालून काढायचं नाहीये, चमच्यानेच काढून घ्यायचं आहे. हे बघा, आवळे मिठाच्या पाण्यात मुरल्यावरती कलर पण बघा त्याचा वेगळा झालेला आहे, थोडा मस्त असं झालं आहे बघा. खायला पण एकदम टेस्टी लागतात. तुमच्या तोंडाला जर चव नसेल तर तुम्ही यातला एक आवळा खाऊ शकता, तोंडाची चव येते आपल्या. आणि याचं लोणचं पण करून खाऊ शकतो आपण. हे बघा, मस्त असे आपले मिठाच्या पाण्यातले आवळे बघा. आपल्याला जेवढे आवळे पाहिजे तेवढे काढून घ्यायचे आहेत. मी चार आवळे काढून घेतलेले आहेत आणि तुम्हाला कट करून दाखवते. अर्धा आवळा मी कट करून घेतलेला पहिला. हे बघा, त्याच्यावर जे कट असतो ना तिथून असा सुरीने कापून घ्यायचा आहे. आता अलगद असं निघले जातात बघा मिठाच्या पाण्यात मुरल्यावरती. हे बघा, खारातला आवळा म्हणजेच मिठाच्या आणि हळदीच्या पाण्यातला मुरवलेला आवळा म्हणजे खारातला आवळा किंवा मिठाच्या पाण्यातला आवळा असं म्हणतात. या पद्धतीने तुम्ही खारा पाण्यातला आवळा नक्की बनवून बघा, तुम्हाला फार आवडेल. आता मी आवळ्याचे असे सुरीने तुकडे करून घेते आणि याचं मी लोणचं बनवून घेणार आहे. थोडंसं झटपट होणारं लोणचं आहे हे आवळ्याचं. आता आवळ्याचं आपण झटपट लोणचं बनवूया. तुम्ही हे जेवणासोबत पण खाऊ शकता, खूप टेस्टी लागतं. त्यासाठी बघा, घरगुती मी लाल तिखट थोडंसं टाकून घेते. घरगुती मसाला किंवा तुम्ही लाल तिखट पण टाकू शकता. आणि थोडंसं तेल टाकायचं आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आवळ्यांना व्यवस्थित लावून, जे आपण आवळ्याचे तुकडे केले आहेत त्यांना. हे बघा, या पद्धतीने. आरोग्यदायी असा आवळा आपल्या शरीराला रोगप्रतिकार शक्ती वाढवणारा व्हिटॅमिन सी युक्त खारा पाण्यातला आवळा किंवा मिठाच्या पाण्यातला आवळा बनवून तयार आहे. आणि त्यासोबत झटपट असं आवळ्याचं लोणचं. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि कविता स्वयंपाकघरला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.